साडेआठ वाजता भुईवेल्ली लातूर येथील बरेच लोक जमा झाले होते ती मी पण त्याच लोकांमध्ये जमा झालो होतो थांबून अफवा पसरले की चोर आले आहे त्याने झाडाहून चढून चढले आहे अशी अफवा पसरली लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले मी चोरात पाहिले नाही ज चोर झाडावर चढले नाही मी आमचे मित्र आमच्या मित्राची बगर कपड्याचे फोटो काढून चुकीची अफवा करवली रात्री आप रात्री मी माझे इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्याचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याचे हातात कोयता काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे या घरावर गेला त्या घरावर गेला अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे भीतीचे काम मी केले आहे माझ्या मित्राने मला संध्याकाळी फोन लावून बोलून घेतले माझे कपडे बिपडे काढले माझ्या तोंडाला काळे लावून चोर आले चोर आले करून असे अफवा फैल काठी बिटी घेऊन तोंडाला लावून फोटो काढून आपोवा चोर आले आले रात्री मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची लोकांसोबत मी, लोका मी दोन रात्री मित्रासोबत कपडे काढून मित्राचे मी चुकीची अफवा पसरवली पोलीसनी पकडले माझी चूक लक्षात आणून दिली आम्हाला माफ करा मी केलेली चुकी चुकीबाबत मला माफ करायचे ही विनंती आहे चूक झाली माफी माग अशी चूक इतर कुणीही करू नये मी केलेल्या चुकीबद्दल मला माफ करावी ही नम्र विनंती माफी मागतो